S V M साधना विद्या मंदिराच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. साधना एज्युकेशन ट्रस्ट खारेगावच्या वतीने या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. S V M साधना विद्या मंदिरचे अध्यक्ष राकेश पाटील, खजिनदार रचना पाटील यांच्या पुढाकाराने सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या उपस्थितीमध्ये व मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम येथे संपन्न झाला. यावेळी उपस्थित जय पाटील, गणेश परब, महेंद्र पाटील, सुजय पाटील, प्रशांत पाटील, पूनम पाटील, विशाल खलाटे, लीला पाटील, रश्मी पाटील, शारदा पाटील, उषा पाटील, सूचना पाटील, साधना विद्या मंदिरचे सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी, खारेगाव परिसरातील शिवप्रेमी नागरिक, पाटील कुटुंबीय शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी साधना विद्या मंदिराच्या पटांगणामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या कलाकृती सादर केला. तसेच या कलाकृतीतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. त्यानंतर मिरवणूक देखील ऐतिहासिक आठवणींना उजाळा देणारी अशी होती. या मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा केलेली पाहायला मिळाली. त्याचबरोबर साहसी खेळ, लेझिम खेळ, दांडपट्टा विविध प्रकारांचा समावेश देखील या मिरवणुकीमध्ये पाहायला मिळाला. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील व समाजसेविका रचना राकेश पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली. सदर मिरवणुकीमध्ये ढोलताशा पथक, लेझिम, दांडपट्टा, शिवशाही साकारलेली होती, तर हेच आकर्षणाचे केंद्र ठरलेले पाहायला मिळाले.
तरुणांपुढे काही आदर्श उभे राहणे आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीस आणि निधन सोळाशे ऐंशी या पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये कोणत्याही प्रकारे वाहतुकीचं साधन नसताना, कुठलीही यंत्रणा नसताना त्या काळात त्यांनी जो पराक्रम केला हिंदवी स्वराज्य स्थापण्यासंबंधी, स्वराज्य आणि सुराज्य यावं यासाठी जो काही प्रयत्न केला तो निश्चित जगाच्या पाठीवर एक आदर्श उभा राहिला. आज जगातील एकशे तीस विद्यापीठामध्ये छत्रपती शिवरायांसंबंधी अभ्यास चालू आहे. निश्चितपणे आम्हाला त्याचा स्वाभिमान आणि गर्व आहे का आज हिंदुस्थान जो उभा आहे, हिंदुस्थान म्हणून ज्याला म्हणतोय तो हिंदुस्थान आज छत्रपती शिवरायांमुळे उभा राहिलेला आहे आणि त्याचा आम्हाला गर्व आहे आणि त्याची स्फूर्ती या नव्या तरुण पुणे पुढे असावी हीच यामागे भावना.
आपण इथे साधना विद्या मंदिरच्या या पटांगणात आहोत, जिथे या विद्यार्थ्यांना आम्ही एक नवीन असा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, जो शिवाजी महाराजांनी कोणत्या पद्धतीने पराक्रम, शौर्य गाथा गाजवल्या.
त्या सर्व दाखवण्याचा प्रयत्न आम्ही इथे मुलांना करत आहोत. या तरुण पिढीला आपण हे संस्कार देण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्याप्रमाणे महाराजांनी अगदी लहान वयामध्ये रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि स्वराज्य स्थापन करण्यासाठी अहोरात्र झगडले, अशा या राजाला खरंच एक मानाचा मुजरा. आणि मुलांच्या मते आम्ही मुलांना थोडं दाखवायचा प्रयत्न करत होतो. इतिहास पुस्तकातनं वाचण्यापेक्षा तो जास्त समजण्याकरता आपल्याला असे वेगवेगळे मुलांसाठी प्रयोग करावे लागणार आहेत. ज्याप्रमाणे आता महाराष्ट्रामधील एकशे तेवीस देशांमध्ये प्रत्येक विद्यापीठामध्ये महाराजांच्या युद्धांवरती विशेष प्रकारचे कार्यक्रम योजले जातात आणि तसेच महाराजांच्या गनिमी काव्याचे जे तंत्रज्ञान आहे ते तीस देशांमध्ये अखंड त्याचे धडे गिरवले जात आहेत. ही आपल्या सर्वांसाठी अभिनयाची गोष्ट आहे. त्यामुळे अशा महाराजाला खरंच माझा मानाचा मुद्रा.